नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फोर्टी साईजच्या कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहणार आहे. तर पहा, सर्वात पहिल्यांदा ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. ब्लाऊजची उंची आहे साडे चौदा, तर त्यामध्ये मी एक इंच मिक्स करून साडे पंधरा इंचावरती मार्किंग करणार आहे. असं मार्किंग झाल्यानंतर इथे एक लाईन ओढून घ्यायची, जिथे आपलं उंचीचं मार्किंग आहे तिथे. शोल्डर घ्यायचा आहे साडेपाच इंच, मागचा गळा दहा आहे, तर आपण इथं शोल्डर साडेपाच इंच घ्यायचे. अजून एकदा असंच साडेपाच इंचावरती मी मार्किंग करून घेतलं. आता इथं पहा, मुंडा घेणार आहे मी सव्वा सहा इंच. मुंडा घेर जो आहे तो जरा जास्तच आहे, दहा इंचापर्यंत मुंडा घेर आहे पहा, त्यामुळे मी इथं सव्वा सहा इंच मुंडा घेतलाय. आणि परत इथून एक अशी लाईन ओढून घेतली. इथे छातीचा चौथा भाग किती येतो, दहा, याचा चौथा भाग करायचा दहा इंच आणि याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. कंबर बत्तीस, तर त्याचा चौथा भाग होतो आठ, त्यामध्ये मी एक इंच टक्ससाठी मिक्स केलं, नऊ इंचावरती मार्किंग केलं आणि याच्या पुढे दीड इंच आपलं हे शिलाई मार्जिन. हे जोडून घेऊया आधी. इथे सुद्धा मी पहा असं जोडून घेतलं. मुंड्याला आकार देऊन घेऊया. तर सव्वा इंचावर आपण पाठीमागील मुंड्याला आकार देतो. तर या कोपऱ्यातून मी सव्वा इंचावरती पॉइंट दिला, इथून सव्वा इंच घेतलं, इथे अर्धा इंच डाऊन केलं. आता ही जी मुंड्याची उंची आहे त्याचा आपण मध्य करून घेऊया. सर्वात पहिल्यांदा आपल्याला पाठीमागचा आकार द्यायचा आहे. तर पहा, थोडंसं असं स्ट्रेट यायचं आणि मग मुंड्याला आकार द्यायचे. याने काय होतं, मुंड्याचे जे आकार आहेत ते खूप छान असे येतात. तर पहा, या पद्धतीने मी मुंड्याला आकार दिला. इथे हे अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून आपण मुंडा घेर मोजून घेऊया. तर पहा, इथे जवळपास दहा इंच मुंडा घेर आपला आलेला आहे. एकच पॉईंट कमी दहा इंच आहे, तर ते एक पॉईंट कमी आहे म्हणजे बरोबर दहा इंचच आपला मुंडा आहे, हे लक्षात घ्या.
पहा एक पॉईंट इकडे तिकडे होतो, तर बरोबर आपला दहा इंच या इथे मुंडा घेर भरलेला आहे. म्हणजे आपण जो मुंडा घेतलेला आहे तो बरोबर आहे. आता जो पाठीमागचा मुंडा आहे तो आपला झाला. आता पुढच्या मुंड्याला पाऊण इंचावर आपण आकार द्यायचा आहे. इथे पाऊण इंच आहे, तर मी असं पाऊण इंचावर मार्किंग करून घेतलं. पाव इंचावर एक लाईन ओढून घ्यायची आणि एक तिरकी लाईन ओढायची. तिरकी लाईन ओढल्यानंतर पहा असा फक्त आपल्याला आकार जो आहे तो नेऊन मिळवायचा आहे असा. तर हा झाला पुढचा मुंडा. आता आपण बाकीचं मार्किंग करूया. गळा रुंदी घेऊया सव्वा दोन इंच. जर तुमचे शोल्डर उतरत असतील तर इथे सव्वा दोन इंचच गळा घ्या. पुढचा गळा आहे सहा, साडेसहा इंचावरती मी मार्किंग करून घेतलं आणि इथे मात्र अडीच इंच खालच्या साईडला आपल्याला घ्यायचं आहे असं. आणि पहा एक बॉक्स करायचा आणि असा आकार द्यायचा. क्रॉस पट्टीचं मार्किंग करून घेऊया. अडीच इंच पहा इथे अडीच इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं. इकडे सुद्धा अडीच इंचावर एक मार्किंग करून घ्यायचं आहे आणि इथून आपण एक सरळ लाईन ओढून घ्यायची. आता क्रॉसपट्टीला आकार आपल्याला द्यायचा आहे. आता फक्त क्रॉसपट्टीसाठी आपण हे एक लाईन ओढून घेतलेली आहे इथे ही. तर आकार कसा द्यायचा, इथून पाऊण इंच घ्यायचं फक्त, एक इंच सुद्धा घेऊ शकता, परंतु जेव्हा आपण पाव इंच पाऊण इंच घेतो त्यावेळेस पहा एकदम छान असं कटोरीला क्रॉसपट्टीला आकार येतो. त्यामुळे मी नेहमी इथे पाऊण इंचच घेते. तुम्ही इथे पाहू शकता आकार किती छान असा आलेला आहे. कटोरी घेणार आहे मी सहा इंच, इथे सहा इंच. अजून एकदा असंच मी सहा इंचावरती मार्किंग करून घेतलं. एक अशी उभी लाईन ओढते पहा, उभी लाईन ओढली, याने काय होतं कटोरीला आकार एकदम छान येतात. एक इंच इथं गळ्याच्या वरती जायचं आणि एक तिरकी लाईन ओढून घेतली आणि पहा या पद्धतीने इथे असं आकार देऊन घ्यायचा. तर ही झाली आपली फोर्टी साईजची कटोरी. तर पूर्ण ड्राफ्टिंग इथं मी अगदी व्यवस्थित असं तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. तर आता आपण हे कटिंग करून घेऊया.
जर तुम्हाला कटिंग करताना जर शोल्डर डाऊन करायचं लक्षात राहत नसेल तर तुम्ही आत्ताच पेपर कटिंग करताना शोल्डर पाव इंचाने डाऊन करायचं, फक्त पाव इंचाने, जास्त नाही, अर्धा इंच वगैरे तुम्ही करू नका, नाहीतर काय होतं शोल्डर जास्त तिरकं होतं आणि मुंड्याचा आकार जो आहे तो बदलतो. तर इथे मी जो बॅक पार्ट आहे तो बाजूला काढून घेते आणि आपण फ्रंट पार्टचं कटिंग करायचं आहे. तर मी क्रॉस पट्टी अशी बाजूला करून घेते. ही क्रॉस पट्टी जी आहे ते आपल्याला इथे शिलाई मार्जिन वाढवायचं आहे फक्त अर्धा इंच. इथे रुंदी असं उंचीमध्ये वाढवा, रुंदीला काही वाढवायची गरज नाही कारण आपण एक इंच टक्सासाठी घेतलेलं असतं. तर क्रॉस पट्टी आधीच आपली एक्स्ट्रा असते. पहा, हा मुंड्याचा पुढचा आकार आपण जो आहे तो कट करून घेतला. पुढचा गळा जो आहे तो आपण असा कट करून घ्यायचा आणि ही कटोरी जी आहे या पद्धतीनं कट करून घ्यायची. तर हे तिन्ही पार्ट जे आहेत फ्रंट पार्टचे आपले कटिंग झाले. आता आपण वाढीव कटोरी काढायची आहे. एक पेपर घेतला मी या इथे वाढीव कटोरी तयार करण्यासाठी. इथे एक मी अशी लाईन ओढून घेते. लाईन ओढल्यानंतर पहा इथे या पद्धतीने ही कटोरी ठेवून घ्यायची आणि आहे अशी ड्रॉ करून घ्यायची आहे. तर या इथे पहा मी ही आहे अशी इथं ड्रॉ करून घेतलेली आहे. आता आपण ही कटोरी जी आहे ती वाढवून घेऊया. तर वाढवायची आहे ही दीड इंचाने. तर या साईडला पहा इथे मी दीड इंच घेतलं आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला दीड इंच घ्यायचं आहे. इकडे असं मी दीड इंच घेतलं. इथे पाव इंच हुकलूक पट्टीजवळ इथे अर्धा इंच आणि हा आकार जो आहे तो असा नेऊन आपल्याला फक्त जोडायचा आहे. जोडल्यानंतर हुकलूक पट्टीचा जो भाग आहे तो सुद्धा असा आपण जोडून घ्यायचा. जोडून घेतल्यानंतर पहा ही जी वाढीव कटोरी आहे त्याचा आपल्याला सेंटर करायचा आहे. तर इथे मी असा सेंटर करणार आहे. पहा बरोबर नऊ इंच वाढीव कटोरी आपली आलेली आहे आणि इथे असा सेंटर करायचा आणि सेंटरपासून खाली दीड इंच आपण अशी कटोरी वाढवायची आहे. आता इथे अर्धा इंच वरती जाऊन हा आकार जो आहे तो जॉईंट करायचा आहे आणि इकडे सुद्धा असा पाव इंच वरती जाऊन हा आकार जो आहे तो असा जॉईंट करायचा. याने काय होतं, कटोरी खूप छान अशी तयार होते आणि कटोरी जास्त मोठी सुद्धा तयार होत नाही. तर इथे ही वाढीव कटोरी जी आहे ती मी पहा अशी या पद्धतीने कट करून काढत आहे. आता टक्स किती द्यायचा, तर हा सेंटर करायचा आधी. इथे मी सेंटर केला, इथे काही कमी जास्त आहे का हे पाहू. तर आता इथे कुठे कमी जास्त वगैरे काही नाही. तर मी रुंदीला घेणार आहे दीड इंच आणि उंचीला घ्यायचं आहे तीन इंच. फोर्टी साईज आहे, अडीच इंच उंचीला टक्स घेऊ नका, नाहीतर काय होईल तुमच्या कटोरीला टोक जे आहे ते भरपूर दिसेल. त्यामुळे पहा मग ते टोक दिसलं की जास्त चांगलं नाही वाटत. तर त्यासाठी पहा असं टक्सची उंची वाढवली तरीसुद्धा टक्सचं टोक जे आहे ते जरा कमी दिसतं. आणि अजून एक सांगते तुम्हाला, इथे टक्स देताना कसा द्यायचा, थोडा असा राऊंडमध्ये द्यायचा, असा आणून मिळवायचा, तरीसुद्धा कटोरीला आपल्या टोक येत नाही. तर या पद्धतीने मी तुम्हाला फोर्टी साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग दाखवलेलं आहे. अगदी छोट्या छोट्या टिप्ससुद्धा मी यामध्ये तुम्हाला सांगितलेल्या आहेत. या टिप्स वापरून तुम्ही कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.